नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर ज्या वेळेला गर्दी जास्त असते किंवा एकाच व्यक्तीचे ब्लाऊज जर जास्त असेल तर ते कशा पद्धतीने कट करायचे, अगोदर मी तुम्हाला याचा तर व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे, पण एकाच व्यक्तीचे दोन ब्लाऊज असल्यामुळं मी काय केलं तर हे पॅटर्न याच्यावर ठेवलेत, म्हणजे आपल्याला वेळ पण वाचतो आणि आपल्याला कपडा पण बऱ्यापैकी आपल्याला भेटतो भेटतो म्हणजे आपल्याला ॲडजस्ट करायला जागा असते. तर आपण पूर्ण अगोदर आहे तसं पूर्ण ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला आखून घ्यायचं आहे, कुठेही कमी जास्त काही करायचं नाही. बंद बाजू गळ्याकडून येते, जिथं आपल्याला ॲडजस्ट करता येईल त्यानुसार आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. समजा ह्या ब्लाऊजची पण मी तुम्हाला कटिंग दाखवली असती तर मला ह्या ऐंशी पॉईंटमध्ये ॲडजस्ट करता आलं नसतं किंवा मग कपडा मला कमी पडला असता. हे अस्तरच आहे तरी पण मला अस्तर नव्वद हे लागलंच असतं, पण मग मी कटिंग न दाखवता अगोदरची ब्लाऊजची कटिंग केलेली तेच मी ठेवून पूर्ण याच्यावर आखून घेतले आणि याची कटिंग केली. बघा अशा पद्धतीने आखून घेतले. आता आपण याची करणार आहोत कटिंग. हा झाला आपला पाठीचा भाग कट करून. आता आपल्याला क्रॉस पट्टी कट करायची. तर आता अस्तर पुरलं पुरणार नव्हतं ऐंशी पॉईंटमध्ये, कारण उंची जास्त घ्यायची आपल्याला ब्लाऊजची. तर मग मी ॲडजस्ट कसं करणार, ही आपल्याला उंची शिवून साडेतेराची होणार आहे, पण आपल्याला याच्यामध्ये साडेचौदाची घ्यायची. तर मी इथं अर्धा इंच वाढवलं आहे, आपल्याला अशा पद्धतीने पण उंची वाढवता येते. आता याच्यामध्ये आपल्याला कुठेही वाढवायचं नाही. तर मी तुम्हाला मेन फॅब्रिकवर पण दाखवते, तर अजून आपल्याला कसं वाढवावं लागतं. आता आपण टक्स घेणार आहोत. एक इंचाचा आपल्याला टक्स घ्यायचा आहे.
खूप सुंदर पण याची फिटिंग बसते. तर हा आहे याचा ब्लाऊज पीस. तर अगोदर आपण काढणार आहोत बाही. बाही काढली तरी चालते किंवा लास्टला काढली तरी चालते, कारण दोन्ही बाजूला आपल्याला काटच आलाय. तर आता मी काय करणार, बंद बाजू बंद बाजूकडे ठेवायची. आपल्याला याच्यामध्ये एक इंच वाढवून घ्यायचे. तर बघा खालच्या बाजूने मी एक इंचावर जास्त ठेवले आणि वरची बाजू आहे तसेच कट करणार. हे झाला आपला पाठीचा भाग. आता राहिला आपला फ्रंट भाग. साडीचा ब्लाऊज पीस होता तर भरपूर सारा कपडा आलाय, तर आपल्याला व्यवस्थित याची कटिंग होऊन जाते, काही अडचण येत नाही. हे झालं आपलं समोरचा भाग कटिंग. तर आपण बघणार आहोत तर आपल्याला बाही कटिंग कशी करायची. हे घेतले मी पुन्हा एकदा अस्तर. तर कस्टमरची बाही आहे सहा इंचाची, तर आपल्याला याच्यामध्ये सात इंच लागते. आता सात इंच बसतं का नाही कपडा आपण चेक करू, बरोबर बसते. उरलेला कपडा मी परत एकदा कट करून टाकते, म्हणजे आपल्याला घडीत काही बदल नको करायला. आता बघा हा डबल फोल्डमध्ये आहे, ही बंद बाजू आणि ही ओपन बाजू आहे. तर आपल्याला घडीला कपडा कमी पडणार, तर मग आपल्याला चारही बाजूने जॉईंट न देता आपण फक्त दोनच बाजूने जरी जॉईंट दिला तरी आपली घडी ही व्यवस्थित येऊन जाते. आता आपल्याला मोंढा चेक करायचा आहे, तो किती आहे, तर तो आहे जवळजवळ आठ इंच, बरोबर. तर आपल्याला घडी लागणार साडेनऊ इंचाची, साडेनऊ इंचाची आपल्याला घडी लागते. हे बघा कंप्लीट साडेनऊ इंच झाले. आपण एकदा एक लाईन आखून घेऊ वरच्या बाजूने, कारण थोडंसं खाली वर झाले. आणि सात इंचावर थोडंसं इथं एक, म्हणजे एकदम नॉर्मल फरक आहे, जास्त काहीच नाही. आता समोरच्या बाजूने आपण घेणार आहोत तीन इंच. दंड घेर आहे सहा इंचाचा, त्याच्यामध्ये आपण दोन इंच ॲड करणार आहोत आणि याची कटिंग करायची आपल्याला.
तर आपल्याला जॉईंट कधी द्यायचा आहे, आपण हा जॉईंट नंतर देऊ, हा जॉईंट आपण नंतर देऊ, पण हा आपल्याला मधला पॉईंट काढून घ्यायचा आहे का आपल्याला लक्षात आलं पाहिजे ना आपली ही बाही बरोबर आहे आणि याला आपल्याला वरून जॉईंट द्यायचा आहे. आता आपण हे घेणार आहोत मेन फॅब्रिकवर. तर याला पण आपल्याला जॉईंट द्यावाच लागणार आहे कारण घडी पूर्ण बसत नाही. तर मी याच्या मापानुसार आहे तसंच कपडा डायरेक्ट कट करते आणि ज्यावेळेस आपण अस्तरला जॉईंट देतो आणि त्याच्यानंतर आपल्याला मेन याला पण जॉईंट द्यायचा आहे, नंतर आपण याची बाही स्टिच करू. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.